नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीमध्ये पापलेटचं कालवण बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, खायला देखील खूप छान लागते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. तर आपण सुरुवात करायची आहे कोकणी पद्धतीमध्ये पापलेटचं कालवण बनवायला. पाच मी लाल मिरची घेतलेली आहेत, बेडकी मिरची आहे ही. तर एक चमच मी धणे घेतलेत अख्खे, ते टाकायचे आपण याच्यामध्ये. अर्धा चमच मी जिरे घेतलेले आहेत, ते टाकूया. सात ते आठ मी काली मिरीचे दाणे घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. कोमट केलेलं मी पाणी घालत आहे, ते बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला. दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. इथे मी पापलेटचे तुकडे घेतलेले आहेत बघा. तर मी हे सहा तुकडे घेतलेले आहेत, ह्या प्रकारचे आहेत बघा. मी कोळणीकडून ते कापून आणले होते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि मी डोक्याकडचा पण बाजू घेतलेली आहे. तर हे मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. पाव चमच मी हळद घेतलेली आहे, ती टाकत आहे. आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, असं हातानेच लावून घ्यायचं आहे पापलेटच्या तुकड्यांना. छान मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे पापलेटच्या तुकड्याला. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. मसाला तयार करायचा आहे. तर हे जर आपण भिजत ठेवलं होतं मिरची, धणे आणि जिरे, ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत ते भिजून. तर हे सगळं साहित्य आपण पाणी ते काढून टाकायचं आहे आणि हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे सगळे आपण काढून घ्यायचं आहे. पाणी मी काढून घेतलेलं आहे. पाच पाकळ्या मी लसूण घेतलेली आहे, ती आपण टाकूया याच्यामध्ये. एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, मी त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. मोठा एक टमाटर घेतलेला आहे, त्याचे देखील मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अर्धा वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी मी चिंच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं आंबट खाता त्याप्रमाणे चिंच घ्या. चिंच पाव चमच हळद घेतलेली आहे, ती आपण टाकायची आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. हे सगळं आपण मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, आपण तेल घालायचं आहे. एक तीन ते चार चमच मी याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण जे वाटण केलं होतं ते आपण घालायचं आहे याच्यामध्ये. सात ते आठ पानं आपण कढीपत्त्याची घालायची आहेत. अर्धा चमच आपण याच्यामध्ये मालवणी मसाला घेतलेला आहे, तो टाकत आहे मी. तुम्ही कोणताही मसाला घालू शकता. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदर पण लावलेलं आहे माशांना. मसाला छान आपण दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करूया आणि परतून घेऊया.
मसाला छान मी दोन मिनटं परतून घेतलेला आहे. छान बघू शकता तुम्ही, त्याला तेल देखील सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला होता त्याच्यामध्ये मी हे गरम पाणी घातलेलं आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी आपण गरजेनुसार आपल्याला घालायचं, आपल्याला जेवढं लागेल पातळ घट्ट ग्रेव्ही त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी अजून एक ग्लासभर ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे छान एक उकळी येऊन द्यायचे. मोठा गॅस करायचा आहे आणि हे उकळी येऊन द्यायचे. उकळी आलेली आहे तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जे मासे हळद आणि मीठ लावून ठेवले ते पापलेट ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सगळे आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया, टाकूया. चमचने आपण हे मिक्स करून घ्यायचे आहेत. पापलेटचे तुकडे टाकले ते त्या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घेऊया आपण. आणि हे सात ते आठ मिनटं छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे. दहा मिनटं छान मी ते शिजून घेतलं आहे पापलेटचं कालवण. तुम्ही पाहू शकता किती छान अशी तरी देखील त्याला आलेली आहे आणि मासे देखील छान शिजलेले आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर घालत आहे मी. आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा ह्या पद्धतीमध्ये आणि तुमचं कसं झालं ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी कशी बनवली पापलेट कालवणची रेसिपी हे देखील मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर या माझ्या पापलेट कालवणची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.